नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाला जे खत तयार करून देणार आहोत त्याच्या वापरामुळे गुलाबाच्या झाडाची वाढ ही तर चांगली होईलच, पण झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी ही मदत होणार आहे. आणि मुख्य म्हणजे हे जे खत आहे ते आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून हे तयार करणार आहोत. आणि हे जे खत आहे ते झाडासाठी खत म्हणूनच नाही तर कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप छान असा फायदा होणार आहे. तर हे खत कसे तयार करायचे, त्याचा वापर झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोतच. पण झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी आज आपण या ताकाचा वापर हा करणार आहोत. ताकाच्या वापरामुळे झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी मदत होत असते, कारण ताकामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी मदत होत असते. झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या आपल्या मजबूत राहतात तेवढ्याच त्या फांदीवरती कळ्या देखील येण्याचे प्रमाण हे जास्ती असते. त्यामुळे ताकाचा वापर हा महिन्यातून एकदा तरी झाडासाठी जरूर करावा. जर ताक नसेल तर तुम्ही दहीचा देखील वापर करू शकता, मात्र दही हे कमी प्रमाणामध्ये किंवा म्हणजेच एक किंवा दीड चमचा या प्रमाणामध्येच घ्यावे. आता या ताकामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून हे खत तयार करायचे आहे. गुलाबाच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. असे केल्यामुळे झाडाला आपण जी खते तयार करून देत असतो त्या खतामधील सर्व जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे झाडांना त्याचा चांगला असा फायदा होतो. गुलाबाच्या झाडावरती अशा भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच गुलाबाच्या झाडाला भरपूर फुलांसाठी भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळायला हवा. आता हिवाळ्यामध्ये झाडांना ऊन हे थोडे कमी मिळते, तर गुलाबाची झाडे लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर या झाडाला ऊन हे जास्ती मिळेल. आता हिवाळ्यात गुलाबाच्या झाडाला पाणी देताना देखील हे सकाळच्या वेळीच द्यावे, कारण संध्याकाळच्या वेळी पाणी दिल्यामुळे माती ही जास्त वेळ ही ओलसर राहते, त्यामुळे झाडांना कीड ही बुरशी लागण्याची शक्यता असते. पाणी देताना देखील हे कुंडीतील माती ही चेक करूनच द्यावे. कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी झाल्यानंतरच झाडाला पाणी हे द्यावे.
ताकामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून द्यायची आहे, ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची राख ही तयार होते. गुलाबाच्या झाडासाठी राख ही अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण याच्या वापरामुळे gulabalabharapur अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी ही मदत होत असते. कारण राखेमध्ये फुले येण्यासाठी जे पोटॅशियम, फॉस्फरस या घटकांची आवश्यकता असते, हे सर्व घटक हे राखेमध्ये हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे गुलाबाच्या झाडासाठी राखेचा वापर हा जरूर करावा. जर तुमच्याकडे राख नसेल तर तुम्ही केळीच्या सालीचा देखील हा वापर करू शकता. आता या राखेचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे एक ग्लास हे ताक घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढीच राख याच्यामध्ये ही मिक्स करून द्यायची आहे. ताकामध्ये हे जी राख आहे ती मिक्स केल्यानंतर देखील असेच हे खत आपल्याला गुलाबाच्या झाडाला द्यायचे नाही, तर ते आपल्याला एक लिटर साधे पाणी घेऊन हे तयार केलेले खत फक्त अर्धा ग्लास व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला झाडाला द्यायचे आहे. हे जे तयार केलेले खत आहे याचा वापर तुम्ही खत म्हणून त्याचबरोबर कीटकनाशक म्हणून देखील हा करू शकता. मात्र जेव्हा कीटकनाशक म्हणून याचा वापर कराल तेव्हा हे पाणी एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील कण हे स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. गुलाबाच्या झाडावरती जेव्हा अशा प्रकारे कळ्या यायला सुरुवात होते किंवा झाडावरती नवीन फुटवे यायला सुरुवात होत असते तेव्हा झाडावरती कीड ही लवकर आणि जास्ती प्रमाणामध्ये ही लागत असते. तेव्हा हे ताक आणि राखेपासून तयार केलेले हे जे पाणी आहे याचा फवारा जर तुम्ही गुलाबाच्या झाडावरती केलात तर गुलाबाच्या झाडावरती कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही देखील मदत होईल. आता हे जे खत तयार केलेले आहे ते झाडाच्या आकारानुसार आठ ते दहा इंचाची कुंडी असेल तर अर्धा मग आणि मोठी असेल तर एक मग या प्रमाणामध्ये हे जर खत तुम्ही महिन्यातून एकदा जरी गुलाबाच्या झाडाला दिलेत तर झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.